आता हे जे अपघात झालेला आहे त्यातले हे तीन कर्मचारी होते साफसफाई करणारे आणि तिन्ही ज्यावेळी तुम्ही इथे आणले त्यावेळी तुम्ही तपासणी केले प्राथमिक इथे येण्यापूर्वीच डेट होते मित्रांनो आज पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा या गोरगरीब मंडळींना कामावरती ठेकेदारांनी बोलवलं आणि पालिकेच्या ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आज तीन आ, या तीन कर्मचाऱ्यांचा जीव गेलेला आहे हे या शहराची स्वच्छता करणारे हे कर्मचारी आहेत आणि या गटाराचं स्वच्छता करण्यासाठी त्या मॅन हॉलमध्ये हे उतरले आणि तिथल्या गॅसमुळे त्यांचा जीव गेलेला आहे मित्रांनो आज पंधरा ऑगस्ट आहे स्वातंत्र्य दिनाचा सगळीकडे उत्सव चालवत असताना चालत असताना या ठिकाणी मदे या ड्रेनेज लाईनमध्ये काही महानगरपालिकेचे कर्मचारी उतरले होते त्यांच्या कामानिमित्त आणि त्यांचा जागेवर तीन लोकांचा मृत्यू झालेला आहे या केसमध्ये दोन प्रश्न उपस्थित होतात की सुट्टीच्या दिवशी कामगारांना कामावर कसं बोलवलं जातं आणि दुसरी गोष्ट ज्यावेळी एखाद काही कामगार ज्यावेळी अशा ड्रेनेज लाईनमध्ये उतरतात त्यावेळी त्यांना जे सेफ्टी इक्विपमेंट द्यायचे असतात मास्क पासून ते हँड ग्लोव पासून ते पुटापर्यंत असं काही या कर्मचाऱ्यांना दिलं नव्हतं आणि आता इथं नवीन वाद असा आहे की ही हे सिवर लाईन किंवा हे गटर जे आहे ते महानगरपालिकेचं आहे का बीएसएनएल चा आहे तर आता हे सिव्हिर लाईन किंवा ही भारतातली ना, नाही आहे ही पाकिस्तानातली अशी ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांची टोलाटोली आहे माझं या असं मत आहे की जे कोणी या दोषी असतील या सगळ्यांना आम्ही गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही इथं काय झालंय एका तीन गरीब माणसांचा जीव गेलाय चौथ्या माणसाचा वाचलेला आहे तो चौथा माणूस आपल्या सोबत आहे काय काय झालं ते आम्हाला सांगावं असतील आलो हा हा इगण आ चौगजान चौगजान हां यो आम्ही गाड्या लावलं झाकण उघडलं ला। दहा मिनिटं आम्ही थांबलो करतो गॅस व्यवस्थित हां ग्यास आला हां माल झाकण उघडलं थोडी या बाई अशी रूम येते ड्रेनेज नाही होती हां काही एक जन खाली उतरला तो मी खाली जातो पहिले मग ते जॉईंट असतो ना आमचा तो पाहायला गेले ते तो उतरतो आणि यार माल ने कसरवलं खाली आवन अजून कोणी एक जन खाली गेला तो तो माल ने कसर होतं तिसरा गेला